माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते, म्हणूनच गरिबी वाईट नसते. खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असं म्हटलं जातं. सध्या अशाच एका चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे, जो पाहून नेटकरीही भावूक झाले. शिक्षणासाठी त्याची ही धडपड आणि प्रचंड इच्छाशक्ती पाहून नेटकरी तोंड भरून कौतुक करताना दिसत आहेत. एकीकडे शिक्षणाची भूक तर दुसरीकडे पोटाची भूक, अशा परिस्थितीत चिमुकल्याची कशी धडपड सुरू आहे ते पाहायला मिळत आहे. वय नाही पण परिस्थिती आणि जबाबदारी तुम्हाला मोठं बनवते हे या व्हिडिओतून पाहायला मिळेल. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात नकळत पाणी येईल. अनेक लोक आपल्या परिस्थितीवर नाराज असतात, मात्र आजूबाजूला काही लोक असे असतात त्यांच्याकडे बघितल्यावर त्यांना आपण खूप सुखी असल्याची जाणीव होते. हो, कारण जगात असे अनेक लोक आहेत ज्यांची परिस्थिती गरीब असतेच, मात्र काही मुलांवर खेळण्या बागडण्याच्या वयात जबाबदाऱ्या येऊन पडतात. जबाबदारी ही वय पाहून येत नाही, पण एकदा आली की खांदे मजबूत करून जाते. असाच या चिमुकल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, एवढ्याशा जीवात एवढा मोठा समजूतदारपणा येतो तरी कुठून? या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हा चिमुकला घरातल्या चुली शेजारी बसलाय. यावेळी एकीकडे तो अभ्यास करताना दिसत आहे तर दुसरीकडे तव्यावर चपाती शेकताना दिसत आहे. सगळी जबाबदारी एकट्याच्या अंगावर आल्यानंतरही हा चिमुकला सगळा अभ्यास करून करत आहे. त्याचवेळी त्याचा हातही भाजलाय, मात्र त्याकडे दुर्लक्ष करत पुढच्या क्षणी तो छोट्या मोबाईलवर ऑनलाईन सुरू असलेला वर्ग ऐकत अभ्यास करतोय. चिमुकल्याचा समजूतदारपणा नेटकऱ्यांची मनं जिंकत आहे. लोक असावा तर असा असं म्हणत अनेकांनी त्याचं कौतुक केलंय, तर काही जणांनी परिस्थिती सगळं काही शिकवतं असं म्हटलं आहे.